रामचंद्राय नमः। श्री सरस्वते नमो नमः। तापस वेश धरून पूर्ण करावा आश्रम निर्माण। गोवावया कपिनंदन माया आपण करावी।
ओम नमो जय आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संसवेद्या आत्मरूपा। देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु। म्हणे निवृत्तीदासु अवधारी तोची। आत्मरूप गणेशु केली स्मरण सकळ विद्येची होय अधिकरण। तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता। गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान स्वामी जनार्दन यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून ग्रंथ करते गावबारा या ठिकाणी कथा सांगत आहेत। कथेची संगती अशी आहे, राजा रावण काळनेमी या पाहुण्याला या ठिकाणी कपट कसं करावं, माया कशी करावी, अशा प्रकारची युक्ती प्रयुक्ती सांगू लागलेली आहे।
आ सुपक फळे शुची तळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशळ गोळांगुळ विगुंत वावया।
राजा रावण काळनेमीला बोलू लागलेले आहे, काळनेमी जर हनुमंताला फसवायचं असेल, हनुमंताला गमवायचं असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं काय करावं, त्या ठिकाणी सुशोभित अशा प्रकारचं वन लावावं लागेल, वृक्षारोपण करा, सुंदर अशा प्रकारचा तलाव निर्माण करा, त्या तलावाचं पाणी गोड असलं पाहिजे, जेणेकरून हनुमंताचं मन असणार त्या ठिकाणी रमावं, अशा प्रकारची तुम्ही काहीतरी युक्ती करा।
निष्ठा दावावी ब्रह्म ज्ञान कथेसी वर्णवा रघुनंदन येणे त्याशी सुख गण कपिनंदन विगुंतेला।
कसं गमवावं, कसं म्हणून करावं, म्हणून त्याने ही मध्ये टाकलेले निष्ठा दावावी ब्रह्मज्ञानी। त्यांना सांगितलं, राजा रावण म्हणू लागला, यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजली। हे काळनेमी या ठिकाणी काय करा तुम्ही या ठिकाणी असणारा हनुमंतरायाला काय आवडतं? राम नाम संकीर्तन आवडतं, म्हणून तुम्ही रामनामाचं त्या ठिकाणी राम कथेचंच वर्णन करा, त्याने हा हनुमंतराय गुंतला जाईल, अशा प्रकारचा राजा रावण काळनेमीला बोलू लागला।
आतिथ्य करावे हनुमंता सुरस सांगावी राम कथा येणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे।
आतिथ्य करावे हनुमंता। आतिथ्य या ठिकाणी हनुमंताचं आगमन झाल्यानंतर तुम्ही काय करा, त्या ठिकाणी आतिथ्य म्हणजे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे। तुम्ही त्याचं चांगल्या प्रकारचे स्वागत करा, त्या ठिकाणी त्यांना रामकथा श्रवण करा, त्यामुळे असणारा हनुमंतराय त्या ठिकाणी रमतील गुंतील, अशा प्रकारचा राजा रावण काळनेमीला बोलू लागले।
येथे महाशूर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी आपण युक्ती साधावी ऐसी जे कपिंद्राशी ते गिडी.
त्या निमित्त सुंदर अशा तळ्यामध्ये जे जे त्या ठिकाणी महाराक्षस ग्राह्य आहे, ज्या संपूर्ण असणाऱ्या माणसाला गिळणाऱ्या आहेत, त्या ठिकाणी जरी तुम्ही युक्ती केली तर आपोआप त्या ठिकाणी हनुमंतराय गमतील, हनुमंतराचा काटा निघाल. अशा प्रकारचा राजा रावण या काळनेमीला दुष्ट युक्ती सांगू लागला.
औषधी समीप सविस्तर जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर येथे कपिंद्र गोवा.
आश्रमामध्ये असणारे सुंदर पाण्याने तुंब पाण्याने भरलेलं सरोवर आहे. त्या सरोवरामध्ये असणारे कमळ फुलं आहेत, जलचर आहेत. अशा सुंदर तळ्यावर असणारा हनुमंतराय गमवावा, हनुमंतराला गुंतावा असा राजा रावण बोलू लागला.
गमन करून शीघ्र गती सर्व प्रकारे असे शक्य जेणे मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावी.
राजा रावण काळनेमीला बोलू लागला, तुमच्या आश्रमात आल्यानंतर ज्या ज्या प्रकाराने या ठिकाणी हनुमंतराला गुंती पडा, हनुमंतराला गुंतवत आहे ती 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 युक्ती तुम्ही साध्य करा असा राजा रावण काळनेमी राक्षसाला बोलू लागला.
मी तुझा सांगो कपट गतीत तू केवळ कपट मूर्ती ते ते माझे काय युक्ती सर्वथा मारुती मारावा.
राजा रावण काळनेमीला म्हणू लागलेला आहे, इतक्यापर्यंत आतापर्यंत तुला जे जे काही कपटाचा प्रकार सांगितला तो कपटाचा प्रकार माझ्या मते कमी आहे, कारण तू काय कपटाचीच मूर्ती आहे, तुला कपट सांगण्याची गरज नाही. म्हणून तुला जे आवडेल त्याप्रमाणे तू त्या ठिकाणी हनुमंतराला गुंतव असा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
मरण पावल्या हनुमंत स्वमित्र मरेल त्वरित मरण पावेल रघुनाथ दोघा मृत त्याचे
आणि हे सर्व कार्य केल्यानंतर हनुमंताला फसवल्यानंतर या फसवणुकीपासून होणारे फायदे राजा रावण बोलू लागलेला आहे. मग काय फायदा होणार आहे? पहिला हनुमंतराय मरल, हनुमंतराय मेल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मण मरल, लक्ष्मण मेल्यानंतर रामचंद्र प्रभू मरतील, अशा प्रकारचा आपला फायदा होणार आहे असा राजा रावण बोलू लागला.
मरण पावल्या रघुनंदन कैसे निवाचेल बिभीषण सुग्रीवई सांडिल प्राण अर्धक्षण न लागता.
तर राजा रावण बोलू लागलेला आहे, एकदा जर रामचंद्र प्रभू मरण पावले तर मग त्याला त्याचा असणारा शरणागत बिभीषण, हा बिभीषण सुद्धा त्या ठिकाणी आपला प्राण ठेवू शकणार नाही. त्यानंतर राजा सुग्रीव हा सुद्धा त्या ठिकाणी वाचू शकणार नाही. अशा प्रकारचा हे कार्य केल्यामुळं आपले फायदा होणार आहे, राजा रावण बोलू लागला.
नळ निळ जांबवंत जुत्पती मरतील एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
तर त्यानंतर असणार रामचंद्र प्रभू मरतील, राजा सुग्रीव मरल, त्यानंतर हनुमंत त्या ठिकाणी जो असणारा बिभीषण मरल, नळ नीळ जांबुवंत हे सर्व वानर प्राणी असणारे मरतील. मग जर हनुमंत मारल्या, जर अशा प्रकारचं जर तर आलेलं असल्यामुळे जर हे कार्य केलंच तर हे सर्व होईल म्हणून राजा रावण बोलू लागलेला आहे.
म्हणून धरले दोन्ही चरण, देईल अर्थ राजे जाण, चिंता सागरी बुडता पूर्ण, तारू आपण स्वय पावे.
अशा प्रकारच्या राजा रावणाने काळनेमी नावाच्या राक्षसाची प्रार्थना केली, विनंती केली. विनंतीला मान न देता त्यांनी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. पाहिल्यानंतर या राजा रावणाने साम, दाम, दंड आणि भेद यापैकी एक प्रकार वापरला. त्यांनी असणारी दोन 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 हस्तक, तिसरं मस्तक काळनेमीच्या चरणावर ठेवलं आणि सांगायला सुरुवात केली, साम, दाम, दंड, भेद. जर तुम्हाला तसं जावं वाटत नसलं तर आपलं अर्ध राज्य आहे, हे अर्ध राज्य तुमच्या नावाने करून देतो, अशा प्रकारचा लोभ दाखवला. लोभानंतर काय झालं?
मग ग्लानी भाकी बहुत पडे चरणावरी मागुता, मज होतसे प्राणांत अवस्था, जीव जाता तू होई.
म्हणून राजा रावण असणार त्या ठिकाणी ग्लानी म्हणजे त्या ठिकाणी आपली अशक्य होता पण त्या ठिकाणी दर्शवू लागलेला आहे. तीनदा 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 नेहमी नेहमी असणारा चरणावर मस्तक ठेवू लागलेला आहे. लवकरात लवकर हे कार्य करा, हे कार्य नाही जर केलं तर माझा प्राण जाण्याची वेळ आलेली आहे, असा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर, हृदय खोचिला दुर्धर, कपट प्रकार भला
एवढं राजा रावणाने असणारा काळनेमी राजा राक्षसाला शिकविलं, सांगितलं, तरी पण काळनेमी एक शब्द सुद्धा बोलला नाही. शेवटच्या ओळीमध्ये जर या ठिकाणी राजा रावण बोलला, ते काळनेमीने ऐकलं. ऐकल्यानंतर त्याच्या हृदयामध्ये तो वाघ बाण घुसला आणि त्या वाक्यावर असणारा काळनेमी विचार करू लागला. काय विचार करतो?
कपट करिता हिरण्यकश्यपू, खंड विखंड केली वपू, हे त्या मुता कोण प्रतापू, रुद्र रूप जिंकावया.
त्यावेळेस काळनेमी विचार करू लागलेला आहे. या ओळी पाठीमागे असणाऱ्या या ठिकाणी प्रत्यक्ष म्हणजे सेपरेट एक एक व्याख्यान आलेले आहे. ते व्याख्यान या ठिकाणी सांगण्यासाठी आपल्याला वेळ कमी लागणार आहे, म्हणून मी शॉर्टमध्ये थोडक्यात पण गोड अशा प्रकारचं सांगणार आहे. अशा प्रकारचं नाम न घेऊ दे देवाचे ऐसे ब्रीद हिरण्यकशिपूचे, अशा प्रकारचा हिरण्यकशिपूने असणारा रामनामावर असणारी बंदी आणली. त्याच्याच पोटी असणारा भक्त प्रल्हाद जन्मला आणि तो शाळा शिकू लागला.
कपट साधिले मर्यादे भगी व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्रे क्षयरोगे थोर व्यापिला.
एवढं इंद्रा पडले भगा, चंद्र झाला काळा, नारद चुकला टाळा भजनाचा, अशा प्रकारचं सांगून या ठिकाणी अशा प्रकारचं बोलू लागले.
खाऊन जेवण गर्गेने ऐसे मांडिले सहस्रार्जुने, सांडून हस्तपाद छेदने शेकी प्राणे निमाला.
अशा प्रकारचं या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कपट केलं त्याचा काय प्रकार झाला, त्याची काय दशा झाली, अशा प्रकारचा काळनेमी असणारा मनामध्ये विचार करू लागला. एके वेळेस असणारा महिष्मती राजा, महिष्मती नगरीचा राजा सहस्रार्जुन त्या ठिकाणी सातपुड्या डोंगरावर असणारा माहूर या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी माहूर त्या रेणुका मातेनं पाहिलं, आपल्या माहेरचा राजा आलाय. महिला मंडळीला असणार, महिला माता भगिनीला असणार, माहेरचं कुत्रं जरी असलं तर आवडत आहे. तसं असलेला रेणुका मातेने विचार केला, आपण यांना भोजन घालावं म्हणून भोजनाच्या तयारीत लागले. त्याच्या घरी असणारं सुंदर अशा प्रकारचं भोजन केलं आणि ते भोजन म्हणजे कामधेनूच्या साह्यानं तयार केलेलं आहे. ते भोजन खाऊन त्या ठिकाणी सहस्रार्जुन ज्या घरी खाल्लं त्याच घरी असणारे वाशी मुजू लागला.
आयले रावणे जाण सांडोनिया राज चिन्ह, भीक मागो गेला आपण सीते कोरान दे माते.
काळनेमी म्हणू लागलेला, आपली खाजगी म्हणा आजच्या भांडीला आरसा कशाला पाहिजे म्हणून काळनेमी म्हणू लागले, यानंच पाहणं म्हणला. सर्व 14 चौकड्याचा राजा सांडला, काखामध्ये असणारी झोळी घेतली ना कोराने देई माते तिच्याच घरला गेला आणि तिलाच म्हणू लागला, तिच्यावर त्या ठिकाणी इच्छा केली, प्रगट केली. अशा प्रकारचं ह्याच रावणाचं कार्य त्या ठिकाणी काळनेमी बोलू लागला.
माता म्हणे जियाची भोग पाया तियाची कपटे मिळविले धुळीशी, समुद्र सैन्याशी मारविले.
काळनेमी विचार करू लागले, जिच्या घरी माय कोरान नदी माते माय भीक वाढ म्हणून तिला अशा प्रकारची प्रार्थना केली, भीक घेतली आणि त्या ठिकाणी तिच्यासोबत भोग देण्याची इच्छा केली. म्हणून या पापामुळे असणार याचं सर्व असणार सैन्य संपत्ती क्षय पावली, क्षय म्हणजे नाश झाला, अशा प्रकारचा काळनेमी बोलू लागला.
इतराची गती कायची कपटे नाडिले देवाशी, ईश्वरत्व सांडून मानसी सोय भिकेसी लागला.
आतापर्यंत असणाऱ्या काळनेमीने असणाऱ्या मृत्यू लोकाच्या लोकांचं कपट करणाऱ्याचं या ठिकाणी सांगितलं. आता वरच्या वरच्या स्टेपला गेल्या, वरच्या मजल्यावर गेला. आता मजल्यावर वरच्या मजल्यामध्ये स्वर्गामध्ये या ठिकाणी जो देव असणारा, देवाला काय गरज होती कपट करायची, पण देव सुद्धा कपट केलं आणि काय झालं?
आपण होवन या रंक बळीसी मागू लागला, भिकतेने द्वारपाळ केला देख पुराणे असंख्य बोलती.
त्या भगवान विष्णू असणारा इंद्राचं गाऱ्हाणं ऐकलं. इंद्राचं गाऱ्हाणं ऐकलं या ठिकाणी असणारा पृथ्वी तलावर असणार त्या ठिकाणी जो असणारा बळीराजा, या बळीचे असणारे 99 यज्ञ पूर्ण झाले. पूर्ण झाल्यानंतर 100व्या यज्ञाला, 100वा यज्ञ सिद्धीस गेल्यानंतर त्याला ब्रह्मपद मिळणार होतं, इंद्रपद मिळणार होतं. तर इंद्रपद मिळू नये म्हणून इंद्रानं असणार भगवंताला त्या ठिकाणी मध्यस्थी घातलं आणि वामन वेश धरायला लावला. वामन वेश धरून भगवान असणारी बळीच्या दारामध्ये भीक मागण्यासाठी गेले.
या लागी कपटाची वार्ता बली नवे गा सर्वता कपट करिता कपिनाथा स्वघाताशी करावे.
या रामायणामधून घेण्यासारखा आदर्श या ठिकाणी राक्षसाकडून सुद्धा आदर्श घेता येतो. हा काळनेमी राक्षसच आहे, पण याचे विचार किती सुंदर आहे. हा, याने विचार केला, अशा प्रकारची कपट करणाराची वार्ता झाली, मग आपण असणार या ठिकाणी हनुमंतराला कपट केलं तर आपलं शरीर वाचणार नाही, आपण जिवंत जगू शकणार नाही. अशा प्रकारचा हा काळनेमी विचार करू लागला.
श्रीरामाचे निज भक्त त्याचे कोण कपट करीत, हे सोयची मरण पावत नरक भोगित निवार.
हा काळनेमीचा विचार आहे. रामचंद्र प्रभूचे जे सेवक आहेत, जे संत मंडळ, भक्त मंडळी, यांना कोणी कपट करायला गेलं तर त्यांचं शरीर वाचत नाही. नव्हे नव्हे, असंख्य अशा प्रकारचं कोणत्या नरकामध्ये पचावं लागेल हे सुद्धा सांगता येणार नाही. काळनेमीची विचार.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीरामी भजनी अति तत्पर, यासी कपट करी जो नर याचे शरीर वांछना.
काळनेमीचा विचार आहे. हनुमान कसा आहे, ज्यांचा धंदाच का दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे कुवाडे, अशा प्रकारचा रात्रंदिवस भजन करणारा हा हनुमंत आहे. आणि हनुमंतराशी जर कोणी कपट केलं तर तो जिवंत राहू शकणार नाही. अशा प्रकारचा काळनेमी मनामध्ये विचार करू लागला.
ऐसे झालं तुम्ही आपण सोय सांगतसे रावण कपीसे जे विघ्न करणं ते मदत मरण ओढवले.
आता राजा या ठिकाणी हा काळनेमी विचार करू लागला, अशा प्रकारचं कार्य मला या ठिकाणी राजा रावण करू लागला. हे कार्य करण्यासाठी मी जर तयार झालो तर मी या ठिकाणी जिवंत राहू शकणार नाही. अशा प्रकारचा या ठिकाणी हा काळनेमी नावाचा राक्षस आपल्या मरणाचा विचार करू लागलेला आहे. याचं मरण कसं झालं पाहिजे, अशा प्रकारचा काळनेमीचा विचार आहे.
पाया पडोनी रावणे अर्ध राजे देईन म्हणे, मज निमालिया प्राणे राजे कोण भोगावे.
पहा, या ठिकाणी काळनेमी विचार करू लागलेला आहे, पाया पडून मला अर्ध राज्य देतो म्हणाले, जर मीच मेलो तर मग राजाला काय करावं, राज्य कोण भोगावं, अशा प्रकारचा काळनेमी मनात विचार करू लागला.
आता नवतता राव येथे तरी रावणाचे करील घाते, तया परिस हनुमंते होय आम्हा ते हित काय.
काळनेमीने असणारा मनामध्ये त्या ठिकाणी विचार करायला सुरुवात केलेली आहे. ह्या राजा रावणाला जर मी या ठिकाणी ना म्हणून मी काम करीत नाही म्हणलं. राजा बोले जर दल आले, याची सत्ता आहे, हाच या ठिकाणी मला मारू शकतो. मग याच्या हातानं मरण्यापेक्षा रामभक्ताच्या हातानं मेलेलं मोक्षाची प्राप्ती होईल, अशा प्रकारचा राजा रावण हा काळनेमी विचार करू लागला.
हनुमान सभाये श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत होता, त्याचे नि हाते घात कृत कृतार्थ मी झालो.
काळनेमी म्हणू लागलेला हनुमंत कसं आहे, राम भजनामध्ये अतिशय त्या ठिकाणी तल्लीन आहे. त्याचा अंतर, त्याचा विषय ज्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, अशा प्रकारची त्यांची वृत्ती झालेली आहे. मग अशा संतांच्या हाताने मेलं तर माझा उद्धार होईल, इच्छा केली ती पावलो, माझ्या मनासारखं मरण होईल. म्हणून राजा या ठिकाणी राजा रावणाच्या ऐकल्यानंतर काळनेमी विचार करू लागला.
ऐसे विचारोनी मनी मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघने सामर्थ्य जनी असे ना.
असा काळनेमीने असणारा सर्व दृष्टिकोनामधून विचार केला आणि काळनेमीने असणारा राजा नाव रावणासमोर यस म्हणला, काय हरकत नाही, तुमचं कार्य करण्यासाठी मी सिद्ध आहे, अशा प्रकारचा होकार दिला आणि काय बोलू लागला.
ऐसा कोण आहे थोर जो उल्लंघू शके तुझे उत्तर, वेगी करुणी नमस्कार निशाचर उसळला.
असा काळनेमीने मनामध्ये विचार केला आणि त्या ठिकाणी प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. महाराज, तुमच्या या ठिकाणी अवज्ञा करण्यासाठी कोण सिद्ध आहे, म्हणून तुमची आज्ञा मला प्रमाण आहे, असं बोलला. लगेच त्या ठिकाणी उसळलं म्हणजे उड्डाण केलं.
पर्वता पावे जो मारुती तो आपण गेला शीघ्र गती, माया केली अति निगुती येही निश्चिती परिसावी.
अशा प्रकारचा या ठिकाणी गाववाला या ठिकाणी मारुतीचं आणि या काळनेमीचं डिस्टन्स म्हणजे ही गाडी किती लवकर सुटली आणि किती उशिरा सुटली. ही लवकर ही उशिरा सुटलेली गाडी पुढच्या गाडीला क्रॉस करते. क्रॉस करते म्हणजे हनुमंतराय अगोदर निघाले आणि हनुमंतराय अगोदर निघाले, मागून निघालेला काळनेमी पुढे जाऊन सर्व कार्य करतो. अशा प्रकारचं या ठिकाणी गावराय बोलतो.
जेथे जावने रक्षगण केला आश्रम निर्माण, फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण
हनुमंतरायाला अर्ध्या वाटामध्ये जाईपर्यंत या ठिकाणी हा काळनेमी नावाचा बाबा असणारा पुढे गेला.
तिरम्य.
सुंदर अशा प्रकारचं वृक्षारोपण केलं, सुंदर वन निर्माण केलं, आश्रम निर्माण केला, सर्व कार्य अप टू डेट करायला सुरुवात केली.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेशे निशाचर, निशे उपवासी निरंतर, गेले उदर कपाटी।
सर्व या काळनेमीने असणारी सर्व आश्रम निर्माण केला, सुंदर बगीचा लावला, सुंदर तलाव निर्माण केलं. सर्व झाल्यानंतर यानं काय केलं मग? आता डुप्लिकेट वेश धारण केला. डुप्लिकेट, ओरिजिनल नाही बरं का. ओरिजिनल राक्षस होता पण डुप्लिकेट साधू झाला. सर्व असणाऱ्या शरीरावर असणाऱ्या डोक्याला जटा वाढलेल्या, अंगावर केस वाढलेले, नख वाढलेले, अशा प्रकारचा उदर गेले उदर खपाटी. किती वर्ष झाले असा उपवासी असणारा महाराज त्या ठिकाणी वेश धारण केलेला आहे.
माथा जटांचा संभार, परिधान त्यासी वल्कांबर, वक्री वाढले शुभ्र फार, अति विचित्र भासती.
डोक्यावर जटा वाढवलेल्या आहेत, अंगावर जटाची भार आहे, नख वाढलेले आहेत, सुश्रुम म्हणजे काखेतील केस त्या ठिकाणी बरेच वाढलेले आहेत. अशा प्रकारचा या काळनेमीने असणारा डुप्लिकेट म्हणजे त्या ठिकाणी नकली साधूचा वेश धारण केला.
काकबळ हात लिंग बुडाले केशांत, वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
सर्व वानप्रस्थ असणार, सर्व अंगावर असणाऱ्या केसामध्ये असणारे सर्व लिंग त्याचे अवयव झाकून गेलेले आहे. वानप्रस्थ आश्रम धारण केला आणि त्या ठिकाणी अग्निहोत्र घेऊन बसलेला आहे.
हाती घेऊन जपमाळी बुबुळे नेली भया भोया तळी, जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शेली दिसत आहे.
आणि हातामध्ये सुंदर अशा प्रकारची जपमाळ घेतलेली आहे, डोळे मिटलेले आहेत, पण कसे अर्धचंद्र लावल्यासारखे. खेचरी म्हणजे वर पाहणे, सारखं वर पाहणे, खेचरी मुद्रा म्हणजे वर पाहणे, भूचरी आणि जलचरी अशा मुद्रा आहेत. म्हणून या मुद्रेपैकी असणारा काळनेमीने खेचरी मुद्रा लावली, हातामध्ये जपमाळ घेतली आणि सारखी हनुमंतरायाच्या वाट पाहू लागला.
घालोनिया वज्रासन करोनिया एकाग्र मन, बकवत धरोनी ध्यान, पाहे आगमन कपीचे.
हातामध्ये असणारे त्या ठिकाणी काळनेमीने असणारे त्या ठिकाणी वज्रासन लावलेले आहे, हातामध्ये जपमाळ घेतलेली आहे, खेचरी मुद्रा लावलेली आहे. एकाग्र असणार मन केलं. मन एकाग्र करावं लागतं, मनाशिवाय कुठलंच कार्य होत नाही. मन करावे प्रसन्न, सर्व सिद्धीचे साधन. जर मन प्रसन्न असलं तर सर्वच कामं त्या ठिकाणी शक्य असतात. म्हणून या काळनेमीने असणार एकाग्र मन केलं आणि सारखे हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
उदका माझी असे बक जैसा कोणी सात्विक, जळवाई पुण्य श्लोक जैसा देख दिसत आहे.
या ठिकाणी आणि सुंदर अशा प्रकारचं दृष्टांत म्हणजे रूपक दिलेलं आहे. जसं पाण्यामध्ये बगळा जसा एका पायावर उभं राहतो, तो एका पायावर उभं राहून डोळे झाकतो आणि आलेल्या माशीचा गटकावून गिळतो, त्याप्रमाणे या ठिकाणी धरोणी बकवत ध्यान, बगळ्याप्रमाणे ध्यान लावलं आणि सारखं असणार मग हनुमंतरायाची वाट पाहू लागले.
मच्छालिया दृष्टी तळी गटकावनी सगळा गिळी, येवी राक्षस कपट मेळे कपी आगमन सैली पातसे.
जसं पाण्यातील बगळा असणारा जवळ आलेली माशी गटकावून गिळतो, तसंच त्याप्रमाणे बकवत धरुणी ज्ञान बगळ्यासारखं ध्यान लावलेलं आहे, बगळ्यासारखा उभा राहिलेला आहे, जप करू लागलेला आहे, सारखं या ठिकाणी हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
तव दक्षिण दक्षिण दिशेच्या भागी जैसा घुसोतील यागी, ही नक्षत्राचा पुंज स्वर्गीय दिशे वेगी धावत.
काळनेमी अशा अवस्थेमध्ये अशा स्थितीमध्ये बसलेला असताना एकूण असणारा दक्षिण दिशा, या दक्षिण दिशेकून असणारा बालसूर्य उगवावा किंवा चमचम चमचम अशा प्रकारचा त्या ठिकाणी अग्नीचा लोळ यावा, अशा प्रकारचं दृश्य काळनेमीने पाहिलं.
ही बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे दादुला, रात्री शेष फणावून निष्ठला, मनी निघाला तरावया.
दादूला चरावया. जसं या ठिकाणी गावाराने सुंदर दृष्टांत दिलेला आहे. काय जसा बाळ सूर्य उगवला, जसा सकाळचा सूर्य दिसतो, किंवा शेष म्हणजे जो वासुकी नावाचा सर्प असतो त्याच्या माथ्यावर असणारा फण मणी असतो आणि त्या मण्याच्या प्रकाशामध्ये तो नाग चरतो, अशा प्रकारची अवस्था हनुमंतरायाला दृष्टांताने बोलू लागले.
ऐसा उडान कपिनाथा आले पर्वताचे माता, देखता कांत राक्षस चित्ता धीर सर्वता न धरवे.
अशा प्रकारचं हनुमंतराचा भिर्र असं उड्डाण पर्वताच्या माथ्यावर आलो. ज्यावेळेस हनुमंतराय पर्वताच्या माथ्यावर आले, काळनेमीने पाहिलं, पाहिल्यानंतर या काळनेमीची असणारी घबराट झाली, घाबरला, घाबरला आणि धीर त्याचा सुटला आणि धीर सुटून काय करू लागला,
डोळा पडली झापडी, हाता वळली वेंगडी, पडली मनाची मुरकुंडी, नावेक भवानी त्याची आली.
त्याशी आली. सर्व असणार त्यांचं धैर्यच खचून गेलं, त्याला त्याचे डोळे पांढरे झाले, हातपाय वाकडे झाले, जसा पोलिओ झाला अशा प्रकारची काळनेमीची अवस्था झाली. सर्व असणार त्याचा मनावरचा ताबा सुटून गेला, तो मूर्छित अवस्थेत पडलेला आहे.
मग सावध होवनी पायी विचारोनी आपलेच देई, म्हणे मज झाले काय आठवण नाही कार्याची.
थोडं काही क्षण नसणाऱ्या काळनेमीने आपली असणारी आपली मूर्छा सावरली, सावरून त्या ठिकाणी विचार करू लागला, मला काय झालं, मला काहून चक्कर आली, मी का बेशुद्ध झालो, अशा प्रकारचा विचार करू लागला.
सकळ जन्माचे निज सारे आमन जोडो आले साचार आणि मी दुचित पामर सोयित विचार आठवे.
हा काळनेमी असणारा मनामध्ये विचार करू लागला, मला या ठिकाणी काय झालं असेल, मी का भांबावल्यासारखा करतोय? काळनेमी म्हणू लागला, सर्व जन्माचं सार, सर्व धर्माचं या ठिकाणी घे, सर्व मागील जन्माचं जे काही कर्म केलेले आहे सर्व आता निर्मूल निष्कर्म होण्याची वेळ आलेली आहे आणि अशा वेळेस मी या ठिकाणी भांबावल्यासारखा करतो, असा काळनेमी विचार करू लागला.
आम्या स्वामी कार्यार्थ साधावे येत की मुक्त व्हावे कपी हस्त, हे विसरून निज कार्यार्थ मूर्छित चित्त पडिलो असे.
काळनेमी विचार करू लागलेला आहे, काळनेमी बोलू लागलेला आहे, सर्व या ठिकाणी मी सर्व माझं या ठिकाणी मुक्त होण्याची वेळ आलेली आहे. मी स्वामी कार्य, स्वामी काज गुरु भक्ती, मी स्वामीचं म्हणजे माझ्या राजाचं काम कार्य तरी करावं, नाहीतर या भक्ताच्या हाताने मुक्त तरी व्हावं, हे दोन्ही कार्य माझ्या समोर आहेत. अशा प्रकारचा काळनेमी विचार करू लागला आहे, विचार करू लागला.
ऐसे विचारोनी मनी स्वस्थ बैसला आसने, कपिने देखिला दुरोनी, मग धावोनी तेथे आला.
ऐसे ऐसे चिंतिता मनी म्हणजे मागील ओळ्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे या ठिकाणी काळनेमीने विचार केला, पुन्हा सावध बसला, सावध बसला आणि जाता जाता या ठिकाणी हनुमंतरायाला हा काळनेमीचा आश्रम दिसला. काळनेमीचा आश्रम दिसल्यानंतर हनुमंतराय काय करतात?
दुरोनी देखिला तामस हर्षित कपीचे मानस, भरला सर्वांगी उल्हास, ऋषी नमनास तेथे आला.
जाता जाता असणारा रस्त्याने असणाऱ्या या ठिकाणी हनुमंतरायाने ऋषी सुंदर अशा प्रकारचा ऋषीचा आश्रम पाहिला. हनुमंतरायाचा मनोभाव, त्या मनाला उल्हास झाला. बरं झालं म्हणलं, मला कार्य माझ्या स्वामीचं कार्य करता असताना एका संताचं दर्शन होत आहे, म्हणून हनुमंतरायाला उल्हास झाला आणि दर्शनासाठी काय करतात?
हनुमान श्रीराम किंकर, राम रूप चराचर, देखे सर्वदा साचार, प्रेमा थोर श्रीराम.
या ठिकाणी असणाऱ्या गावोबाने आणि हनुमंतरायाच्या भक्तीचं वर्णन केलेलं आहे. भक्ती कशा प्रकारची होती हनुमंतरायाची, आपल्या भक्तीचं आणि हनुमंतराया भक्तीचं या ठिकाणी किती डिफरन्स, किती अंतर आहे हे दाखवून देण्यासाठी ही ओळी टाकली.
मग गावोबाराय काय बोलतात या ठिकाणी? हनुमंतरायाची दृष्टी, हनुमंतराय रामाची किंकर आहे, सेवक आहे आणि त्यांच्या दृष्टीचा दोष सांगितलेला आहे. जे जे दिसे भूत ते ते जे मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. ही असणारी हनुमंतरायाची दृष्टी झालेली आहे आणि आपल्या दृष्टीला काय जसा चष्मा घातला तशी दिसतंय, अशा प्रकारचे या ठिकाणी हनुमंतरायाच्या दृष्टीचा त्या ठिकाणी वर्णन करतात.
ज्यासी जैसी अंतर्वृत्ती हे जगाते तैसेची देखती, हे विषयाची उपपत्ती श्लोक संपत्ती परिसावी.
गावोबाराय वर्णन करतात ही हनुमंतरायाची अवस्था आहे, पण इतरांचं सांगताना बोलतात जैशी ज्याची अंतर्वृत्ती, जसं असणार आपल्या हृदयात आहे तसंच त्या ठिकाणी त्यांची वृत्ती वर येते. मग हे वर्णन करण्यासाठी गावोबाराया काय वर्णन करतात?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.
बजरंग बली
बली हनुमान की जय.
संत मोतीराम की जय.
मोतीराम महाराज मारुती महाराज की जय.
गुरुवर्य पार्वती पते
शिव हर हर महादेव.
हॅलो, यानंतरचे वाचक दीपक महाराज इंगळे, सूचक प्रभू महाराज इंगळे. चला जरा थोडं धावत्या वेगानं चला, कारण आम्हालाच उशीर झालेला आहे, तरी थोडी आम्हाला मदत करा.